नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सहासष्टाव्या महाराष्ट्र स्थापना दिनानिमित्त पालकमंत्र्यांची राष्ट्रध्वजाला मानवंदना. विकासात्मक प्रकल्पांच्या वाढीसाठी रत्नागिरीकरांचं सहकार्य आवश्यक, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचं आवाहन. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आंबा वाहतुकीकरता पणन विभागामार्फत पुलिंग व्हॅनचं लोकार्पण. आणि शासनाच्या योजनांसाठी सर्वसामान्य लोकांकडून जर कोणी पैसे मागत असेल तर होणार कारवाई, पालकमंत्री उदय सामंत यांचा इशारा. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी रत्नागिरी पोलीस परेड ग्राउंडवर झालेल्या मुख्य शासकीय सोहळ्यात राष्ट्रध्वज फडकावून मानवंदना दिली.
पवित्र अभिवादन करून हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार डॉक्टर उदय सामंत हे या ठिकाणी ध्वजारोहण करतात.
त्याचं पोलीस पथक, त्याचप्रमाणे तिसऱ्या क्रमांकावर पोलीस दलाचं हे दुसरं पोलीस पथक आहे. कायदा आणि सुव्यवस्था उत्तम राखणारी ही पोलीस दलाचं पथक. त्याचप्रमाणे पुरुषांच्या पंजाबा क्रमांकावर संरक्षणाचं मुख्य संरक्षण महिला श्री निखिल पाटील यांना साथ देत आहेत परीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक श्री शिवप्रसाद पारवे. अंगावर रोमांच उभं करणारं असं हे संचलन, कोणत्याही कठीण परिस्थितीला तोंड देण्याची सज्जता असलेलं असं हे संचलन आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळतंय. दुसऱ्या क्रमांकावर या ठिकाणी परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक योगेश धोंडे, जिल्हा विशेष शाखामध्ये हे काम करतायत. एक मे महाराष्ट्र राज्य स्थापनेचा सहासष्टावा वर्धापन दिन आणि कामगार दिन. महाराष्ट्र पोलीस उपनिरीक्षक श्रीमती गायत्री पाटील आणि त्यांना सुपर नुमररी म्हणून साथ देत आहेत श्रीमती क्रांती पाटील. या संपूर्ण संचलनाचे जान आणि शान असणार असं हे पोलीस दलाचं बँड पथक. तर असं महाराष्ट्र गीत आपल्याला या ठिकाणी बँड पथकाकडून अनुभवायला मिळालं. पोलिसांच्या कार्यामध्ये उत्तम असा सहभाग आणि सहकार्य करणारं असं हे होमगार्ड पथक प्रमुख पाहुण्यांना आणि राष्ट्रध्वजाला मानवंदना देत पुढे सरसावते. आपली नेहमीची कामं सांभाळून त्यांचं या राष्ट्रीय कार्यामध्ये योगदान असणारी अशी ही होमगार्ड पथकं डॉगकडून श्वान पथकातर्फे ही सुंदर अशी मानवंदना या राष्ट्रध्वजाला आणि प्रमुख पाहुण्यांना. पोलीस दलाचं आधुनिकीकरण या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतंय. वेगवेगळे अत्याधुनिक दिसत आहेत आणि या ठिकाणी आपल्या संचलनात सहभागी होत आहेत. अग्निशामक दल.
यावेळी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी आपल्या भाषणात रत्नागिरीतील पांढरा समुद्र ते मिऱ्या हा साडेतीनशे कोटी रुपये खर्च करून होणारा बंधारा आहे. हा भविष्यात परदेशातील पर्यटकांना देखील आकर्षित करेल असं सांगत जिल्ह्यातील सर्व नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आणि आजचा दिवस महाराष्ट्रातल्या तमीन तमाम मराठी माणसासाठी अतिशय ऐतिहासिक असा दिवस आहे. आपल्या सगळ्यांना ज्ञातच आहे की महाराष्ट्राची आणि आपली सगळ्यांची मातृभाषा ही मराठी आहे. गेले कित्येक वर्ष मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून अनेकांनी संघर्ष केला, साहित्यिकांनी संघर्ष केला आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची ही मागणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केली आणि बऱ्याच वर्षानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मी रत्नागिरीकरांच्या वतीनं देखील देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद देतो, कारण रत्नागिरी जिल्हा हा देखील साहित्यिकांचा जिल्हा आहे. आपल्या रत्नागिरी तालुक्यामध्ये असलेलं केशवसुत स्मारक, ज्या मालगुंडमध्ये केशवसुतांचा जन्म झाला त्या गावाला पुस्तकांचं गाव जाहीर करण्याचा निर्णय देखील महाराष्ट्र शासनाने घेतला, माझ्या विभागाने घेतला आणि नुसता निर्णय घेतला नाही तर त्याची अंमलबजावणी करून आज मालगुंड गाव हे पुस्तकांचं गाव नुसतं जाहीर झालं नाही तर पुस्तकाच्या गावाची सुरुवात देखील झालेली आहे. रत्नागिरी जिल्हा हे पर्यटन स्थळ समुद्र किनारा आहे, याच्या समोर शहाण्णव एकरमध्ये स्थितीमध्ये महाराष्ट्र शासन आहे आणि ॲडव्हेंचर पार्कसाठी आमच्या नियोजन मंडळातनं पहिल्या टप्प्याला पाच वाटतं की रत्नागिरी जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा हाच संकल्प विविध क्षेत्रामध्ये निधी उपलब्ध करून देण्याचं काम हे प्रकल्प रत्नागिरीमध्ये होतोय. तो म्हणजे पांढरा समुद्र ते मिरीणारा बंधारा आहे. हा भविष्यात महाराष्ट्रातल्याच नाही, देशातल्याच नाही तर परदेशातल्या अशा पद्धतीचं पर्यटन स्थळ हे रत्नागिरीमध्ये पुढच्या एक वर्षामध्ये आपण साकार करू.
यावेळी उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस निरीक्षक नितीन ढेरे यांच्यासह सुधाकर रहाटे, संजय मुरकर, दीपक पवार, महेश मुरकर, राजेंद्र सावंत, नितीन डोळस, दिनेश आखाडे, विजय मोरे, प्रकाश झोरे, सोनाली शिंदे, दीपक ओतारी, मिलिंद कदम, प्रितेश शिंदे, संतोष सडकर, रमेश चव्हाण यांना सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन पालकमंत्र्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. जागतिक वसुंधरा दिनानिमित्त पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन करणं या कार्यक्रमांतर्गत स्पर्धांचं आयोजन करून निवड झालेल्या राधिका दुसार आणि आराध्या टाकळे यांचाही गौरव करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानाडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
सिंधुरत्न समृद्ध योजनेअंतर्गत जिल्ह्यातील आंबा उत्पादकांसाठी आंबा वाहतुकीकरता पणन विभागामार्फत घेण्यात आलेल्या कूलिंग व्हॅनचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते झाला. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सामंत यांनी या व्हॅनची पाहणी करत थेट चालकाच्या जागी बसले आणि सोबत जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना घेऊन त्यांनी ही व्हॅन काही अंतर चालवली.
दरम्यान या कूलिंग व्हॅनमुळे येथील आंबा शेतकऱ्यांना चांगली संधी उपलब्ध झाली असल्याची पणन मंडळाचे व्यवस्थापक मिलिंद जोशी यांनी माहिती दिली.
आपल्याकडे हापूस आंबा जो आहे हा हापूस आंबा अतिशय महत्त्वाचा क्रॉप आहे आणि त्याचं मूल्य पण खूप चांगलं आहे. परंतु हापूस आंबा हे अतिशय नाजूक आहे. म्हणजे इतर आंब्याच्या ज्या प्रजाती आहेत त्या प्रजातींची जर आपण तुलना केली तर हे अतिशय नाजूक आहे. राजासारखं असल्यामुळे त्याला प्रत्येक जरासं धक्कासुद्धा सहन होत नाही किंवा जास्त ऊन सहन होत नाही, उष्णता जास्त सहन होत नाही. आणि आपल्याला जर आपल्या हापूस आंबा जर भारतातले ज्या डिस्टन्स मार्केट आहेत म्हणजे दिल्ली असेल, राजस्थान असेल, गुजरात असेल, या वेगवेगळ्या राज्यामध्ये आपल्याला जर आंबा पोचवायचा असेल तर आपण जर साध्या गाडीतनं आंबा पाठवला तर आंब्याची गुणवत्ता खराब होईल, आंब्यामध्ये साखरेचं वैगुण्य येऊ शकतं. तर हे दोष टाळण्याच्या दृष्टिकोनातून सिंधुरत्न समृद्ध योजनेतून यासाठी निधी आपल्याला उपलब्ध झाला होता आणि पणन मंडळाच्या माध्यमातून आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी ही कूलिंग व्हॅन आता आज लोकार्पण माननीय पालकमंत्री महोदय उदयजी सामंत साहेब यांच्या शुभहस्ते आज संपन्न झालेलं आहे. आणि आंबा उत्पादकांना एक चांगली संधी निर्माण झालेली आहे की आपली जी इतर राज्यातले जे बाजारपेठा असेल त्या ठिकाणी आपल्याला चांगला दर मिळू शकतो आणि तिथल्या बाजारपेठेपर्यंत आपला आंबा जर पोचला तर ने आंब्याचे दरही चांगले मिळतील, कारण आपल्या जी वाशी मार्केटमधली जी आवक आहे ती पर्यायाने कमी होईल इतर राज्यामध्ये आंबा जर बाहेरच्या बाहेर गेला तर, आणि पर्यायाने इथल्या उत्पादकांना चांगला दर मिळण्यासाठी त्याचा खूप फायदा होऊ शकतो.
रत्नागिरीतील शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या कूलिंग व्हॅनला पालकमंत्री उदय सामंत यांनी त्वरित मंजुरी दिल्यामुळे शेतकऱ्यांचा आंबा मार्केटमध्ये सुरक्षित पोहोचेल असा विश्वास शेतकऱ्यांनी व्यक्त करत जिल्हा प्रशासनाचे आभार मानले.
मुळात जे लोक प्रायव्हेट मार्केटिंग करतात तर त्यांचा आंबा बऱ्यापैकी काय होतं आहे की नॉर्मल ज्या गाड्यातनं जातो तो उन्हाचा फटका बसतो आणि उन्हाचा फटका बसल्यानंतर आंबा साका निघणं किंवा त्याचा सनबर्न खूप मोठ्या प्रमाणात होणं असा फटका शेतकऱ्यांपासून मोठं आर्थिक नुकसान व्हायचं. एक्सपोर्टला जो माल जातो तो सगळा कुलिंग व्हॅनमधूनच जातो कंपल्सरी. तर आम्ही पालकमंत्री महोदयांकडे मागणी केली होती की आम्हाला अशा दोन गाड्या द्या सुरुवातीला की जेणेकरून शेतकऱ्यांचा जो आंबा आहे तो मोठ्या प्रमाणात ह्या व्हॅनमधनं जाईल, आंब्याचं नुकसान कमी होईल आणि प्रायव्हेट मार्केटिंग जे आहे त्याच ते सक्षम होईल, जास्तीत जास्त चांगला आंबा शेतकऱ्यांपर्यंत म्हणजे शेतकऱ्यांकडून ग्राहकांपर्यंत पोचेल. त्याकरता ती मागणी मान्य होऊन आम्हाला त्वरित त्यांनी दोन गाड्यांची मंजुरी आत्ता दिली आहे. ह्या सीझनला कमी उपयोग होईल पण पुढच्या सीझनला ह्या दोन्ही गाड्यांचा पूर्ण तीन महिने कंप्लीट वापर होईल. कारण बरेच शेतकरी असे आहेत जे स्टॉल्सला लावणारे आहेत, मोठ्या अंतरावर आंबा नेणारे आहेत, तो आंबा जर ह्यातनं गेला तर त्याची किपिंग क्वालिटी वाढते आणि सुखरूप आंबा ग्राहकापर्यंत चांगल्या क्वालिटीचा पोचतो. त्यामुळे ह्या दोन गाड्या अत्यंत आवश्यक होत्या, त्या आम्हाला शासनाकडनं मिळाल्या आहेत. तर आम्ही सगळ्यांचे शासनाचे आभार मानतो, पालकमंत्री महोदयांचे आभार मानतो.
तर आज ही कुलिंग व्हॅन आम्हाला आणि आपले पालकमंत्री आणि सिंधुरत्न योजनेतून त्यांनी आम्हाला ही आंब्याच्या वाहतुकीसाठी दिलेली आहे. त्याचा आम्ही उपयोग त्या आंबा <clears throat> पोचवण्यासाठी मुंबई म्हणा, पुणा म्हणा, बेंगलोर म्हणा किंवा अन्य ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आंबा जाईल त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. चांगली योजनेतून आम्हाला हे त्यांनी दिलेलं आहे.
शासनाच्या विविध विभागांच्या योजना या सर्वसामान्य लोकांसाठी आहेत, त्या समजून घेणं गरजेचं आहे. अशा योजनांच्या नावावर कोणी पैसे मागत असेल तर त्याचं नाव आणि नंबर सांगा, त्याच्यावर कारवाई केली जाईल. त्यामुळे तुमच्यासाठी असणाऱ्या योजनांकरता पैसे देऊ नयेत असं आवाहन पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं. बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्य आणि धनादेश वाटप कार्यक्रमात ते बोलत होते.
जर तुमचे पैसे तुम्हालाच मिळाले पाहिजेत हा माझा उद्देश असेल तर ते चांगलं आहे की वाईट आहे? मग अशी काही लोक गैरसमज पसरवणारी असतात की पालकमंत्र्यांना कार्यक्रम थांबवला, त्यांना कुठं काय माहिती आहे, त्यांना फक्त पैसे कमवणं माहिती आहे. त्यांना लोकांच्या भावनेला हात घालून आपला चरितार्थ तुमच्या पैशावर कसा चालवायचा एवढंच काही लोकांना माहिती आहे. पण आज मला समाधान आहे की खऱ्या अर्थानं माझ्या महिला भगिनी, माझा पुरुष वर्ग ज्या कष्टानं आपापल्या क्षेत्रामध्ये काम करतो त्यांच्या कामाची पोचपावती त्यांच्याकडनं एकही रुपया न घेता आम्हाला देता आली, याचं फार मोठं समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणूनच तुम्हाला या ठिकाणी आज बोलवलं, कारण शेवटी हे सरकारचं काम आहे, सरकारच्या ह्या योजना आहे. आणि ही योजना अशी एक योजना आहे की मूल जन्माला आल्यानंतर देखील तुम्हाला पैसे उपलब्ध करून देते आणि तुमच्या कुटुंबामध्ये एखादी दुर्दैवी घटना घडल्यानंतर देखील तुम्हाला पैसे देते. अशी महाराष्ट्र शासनाची एकमेव एकमेव जी योजना कुठली आहे तर ही कामगार विभागाची आहे. आणि म्हणून मला आपल्याला देखील एक विनंती करायची आहे की अशी लोक जेव्हा पैसे घेऊन काहीतरी देतो म्हणून सांगायला येतात तर तुम्ही देखील सतर्क राहिलं पाहिजे, तुम्ही देखील ह्या योजना समजून घेतल्या पाहिजेत. फक्त मला काहीतरी शासनामार्फत मिळतंय हे मिळवायला तिथं जाण्यापेक्षा ही योजना कशासाठी काढलेली आहे, ही योजना का कार्यरत आहे, याचं नक्की बेनिफिट आपल्याला काय मिळणार आहे, त्याचा फायदा काय आपल्याला मिळणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. आपण कोकणामध्ये राहणारे, विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राहणारे सगळी लोक हे समोरच्यावर पटकन विश्वास टाकतो आणि निष्पाप मनानं टाकतो. एखाद्या माणसानं जर सांगितलं की मला एक हजार रुपये द्या, मला एक हजार रुपये दिल्यानंतर मी तुम्हाला दहा हजार रुपयाची भांडी देतो, आपण तात्काळ आपल्या कष्टाचे एक हजार रुपये काढून त्याला देतो, परंतु ते द्यायची आवश्यकता नाही. हे जे काही तुमच्या समोर शासनाने ठेवलेलं आहे हे मोफत तुम्हाला द्यायचा निर्णय घेतलेला आहे, याचा एकही रुपया कोणी देऊ नये हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थानं आज या कार्यक्रमाला मी आलो.
रत्नागिरी येथील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर नाट्यगृहात सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामार्फत रत्नागिरी तालुक्यातील नोंदीत बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच, सुरक्षा संच आणि गृहोपयोगी साहित्य वाटपाचा कार्यक्रम पालकमंत्री सामंत यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सुमारे पंधराशे कामगारांना वस्तू वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमासाठी सुदेश मयेकर, महेश माप, सहाय्यक कामगार आयुक्त संदेश आयरे आदी उपस्थित होते. रत्नागिरीतील समर्थ इन्व्हेस्टमेंट या वित्तीय संस्थेमध्ये दरवर्षी विविध सांस्कृतिक, समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी जिल्ह्यातील विविध क्षेत्रात अविरत अशी समाजसेवा तसंच उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना समर्थ रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती समर्थ इन्व्हेस्टमेंट आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. या पत्रकार परिषदेला समर्थ इन्व्हेस्टमेंटचे अभिजित सरदेसाई, प्रिया थेटे, गौरी जोशी, निलेश जोशी, अनिरुद्ध थेटे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रिया थेटे, अ, समर्थ इन्व्हेस्टमेंटची मी एक संचालिका आहे. मी अ, रत्नागिरीची शाखा सांभाळते. अ, माझ्यासोबत गौरी जोशी आणि अ, निलेश जोशी आणि रुद्र थेटे हे पण समर्थ इन्व्हेस्टमेंटचं काम सांभाळतात. समर्थ इन्व्हेस्टमेंट्स आजपर्यंत अनेक दर्जेदार कार्यक्रम रत्नागिरीकरांसाठी घेऊन आलेली आहे. अ, यावर्षी आपण एक आगळा वेगळा प्रोग्राम घेऊन आलो आहोत, अ, समर्थ रत्न पुरस्कार, ज्याच्यामध्ये अनेक असे दिग्गज अ, समाजव्रती मंडळी आहेत की ज्यांचा आम्हाला सन्मान करायची मानस आहे आणि त्यासोबतच काही असे अ, अ, व्यक्ती आहेत की ज्या ज्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य समाजासाठी वेचलं आहे, तर त्यांचाही आम्हाला सन्मान करायचा आहे. अ, यामध्ये आपण अ, पुष्कर श्रोत्री हे एक अ, अ, कलाकार मंडळी आहेत. याच्यामध्ये अ, योगिनी आणि अ, पुष्कर श्रोत्री हे असे दोघं कलाकार आपल्यासोबत असणार आहेत यात आणि त्यांच्यासोबत एक छानसा मनोरंजनचा प्रोग्राम होईल आणि पुरस्कारचा सोहळा पण यात संपन्न होईल. अ, यामध्ये आम्ही अ, अ, समर्थ रत्न पुरस्कार देऊन सन्मान करू. त्यासोबतच एक अ, उपरणे, अ, नंतर अ, श्रीफळ, रोख रक्कम पाच हजार एक असं अ, पुरस्काराचं स्वरूप असणार आहे. समर्थ रत्न पुरस्कार, अ, रत्न हे आपल्या रत्नागिरीलाच हे करतं, अ, काय म्हणतात, अ, त्याचं प्रेझेंटेशनच आहे की म्हणजे स्वतः रत्न रत्नाची खाणच आहे रत्नागिरी. आणि जी व्यक्ती आपल्याकडे अशी आहेत मंडळी की ज्यांनी असंच ते म्हणजे तेजोमय काम केलेलं आहे, तर ती रत्नच आहेत आपल्यासाठी. आणि समर्थ हे आपल्या अ, ऑफिस म्हणजे आपल्या याचं कार्याचं नावच आहे समर्थ, आणि आम्ही स्वामी समर्थांना खूप मानतो, त्यामुळे समर्थांचं नाव घेऊन आम्ही हे सुरू केलेला एक पाच वर्षापूर्वीचा अ, संकल्प आहे जो आम्ही कंटिन्यू चालू आहे आपला. तर समर्थ रत्न पुरस्कार हा त्या अ, समर्थ रत्नांचा पुरस्कार असणार आहे की ज्यांनी आपल्या अ, कार्यासाठी आपलं आयुष्य वेचलं आहे. सो.
नमस्कार, मी गौरी जोशी. समर्थ इन्व्हेस्टमेंट्स आपल्या रत्नागिरीकरांसाठी एक खास कार्यक्रम घेऊन आलेले आहे. त्याचं नाव आहे समर्थ रत्न पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस. हा अतिशय वेगळा पुरस्कार सोहळा आम्ही अरेंज केलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातली काही माणसं निवडलेली आहेत, त्यांना आम्ही पुरस्कृत करणार आहोत आणि त्यासोबतच पुष्कर श्रोत्री यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे मनोरंजनात्मक काही कार्यक्रम सादर करण्यासाठी. आता पुष्कर श्रोत्री हे व्यक्तिमत्व आपल्या सगळ्यांनाच सुपरिचित आहे, त्यामुळे आम्हाला आम्ही रत्नागिरीकरांसाठी आम्ही त्यांना खास घेऊन येत आहोत आणि अतिशय मनोरंजनात्मक हा कार्यक्रम होणार आहे. त्यांनी ते काही अभिनयातले किस्से, त्यांचे काही गाणी, गोष्टी, गप्पा त्यांच्याबरोबर आपण मारणार आहोत. त्यामुळे या कार्यक्रमाचा आपण आनंद नक्कीच घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते. हा कार्यक्रम दिनांक चार मे रोजी रत्नागिरीमधील सावरकर नाट्यगृह येथे साडेपाच वाजता होणार आहे. तर सर्व रसिकांनी उपस्थित राहावं. धन्यवाद.
रत्नागिरीतील अनबॉक्स your डिझायरतर्फे स्थानिक युवकांना रोजगार संधी आणि स्थानिकांच्या व्यवसाय वृद्धीसाठी Unbox Services Providing Solution app तयार करण्यात आलं असून त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन अनबॉक्स your डिझायरचे सर्वेसर्वा व्यावसायिक गौरांग आगाशे यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे.
Your Dzire नावाचं आपलं एक फूड डिलिव्हरी ॲप्लिकेशन गेली पाच वर्ष रत्नागिरीमध्ये काम करतं आहे. किराणा माल, मेडिकल या क्षेत्रामध्ये आम्ही सध्या डिलिव्हरी करत असतो. पण रत्नागिरीचा वाढता विचार करता रोजगार संधी आणि असलेल्या व्यावसायिकांना त्यांचा व्यवसाय वृद्धिंगत होण्यासाठी काही संधी उपलब्ध करता येतील का, या उद्देशाने आपण उद्या एक मे कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन या निमित्ताने अनबॉक्स सर्व्हिसेस नावाचं एक पोर्ट पोर्टल चालू करतो आहे, ज्याच्यामध्ये हे अँड्रॉइड आणि I O एसचं ॲप्लिकेशन असणार आहे. ज्याच्यामध्ये आत्ता ज्यांच्याकडे अनबॉक्सचे जे युजर आहेत त्यांना अनबॉक्स सर्व्हिसेसच्या टॅबवर क्लिक केल्यानंतर अनेक प्रकारच्या सर्व्हिसेस आज आपण लोकांना देऊ शकणार आहोत. जसे की रिक्षा आहे किंवा अनेक प्रकारचं A C, fabrication, electrician, furniture, विविध स्वरूपातल्या जे तुम्हाला काही आवश्यक गरजा आहेत त्या पुरवण्यासाठी आम्ही एक ॲप्लिकेशनची निर्मिती केलेली आहे. आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जे युवक आत्ता just I T I pass out झाले, कोणी पॉलिटेक्निक झाले, कोणी स्किल डेव्हलपमेंट सेंटरमधनं आत्ता जस्ट बाहेर पडलेले आहेत, ग्रॅज्युएट झाले, त्यांच्याकडे कोणतीही कला आहे तर त्यांना आम्ही एक लिंक शेअर करणार आहोत, एक क्यू आर कोड देणार आहोत, त्याच्यावरती त्यांचा रिस्पॉन्स आम्हाला पाठवू शकतात. आणि जसं जसं रिस्पॉन्स येतील तसे त्यांच्या आम्ही काही इंटरव्ह्यूज लावणार आहोत आणि त्याप्रमाणे लवकरात लवकर ह्या सगळ्यांना आम्ही एका प्लॅटफॉर्मवर आणणार आहोत. ह्याचा मेन उद्देश हाच आहे की सगळ्या सर्व्हिसेस तुम्हाला एका प्लॅटफॉर्मवर उपलब्ध होणार आहेत. एका सिंगल क्लिकवर तुम्ही सगळ्या प्रकारच्या आज सर्व्हिसेस घेऊ शकणार आहात. आणि अनेक युवकांना आज ज्यांना काही वेळेला कामं नाही आहेत तर त्या सगळ्या लोकांना आपण आज काम देऊ शकणार आहोत. तर सगळ्यांना खूप एक विनंती आहे की ज्यांना ज्यांना याच्यामध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी जरूर अनबॉक्स your डिझायरच्या लिंकवर जाऊन आपला रिस्पॉन्स लवकरात लवकर कळवा.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. सहासष्टाव्या महाराष्ट्र स्थापना दिनानिमित्त पालकमंत्र्यांची राष्ट्रध्वजाला मानवंदना. विकासात्मक प्रकल्पांच्या वाढीसाठी रत्नागिरीकरांचं सहकार्य आवश्यक, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचं आवाहन. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आंबा वाहतुकीकरता पणन विभागामार्फत कूलिंग व्हॅनचं लोकार्पण. आणि शासनाच्या योजनांसाठी सर्वसामान्य लोकांकडून जर कोणी पैसे मागत असेल तर होणार कारवाई, पालकमंत्री उदय सामंत यांचा इशारा. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.